आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
बोरी अरब ते दारव्हा जाण्याचा जो मुख्य रस्ता आहे तो रस्ता गेल्या 6 दिवसापासून इथं बंद आहे आणि बोरी अरबच्या विद्यार्थ्यांसाठी हे खूप मोठी एक बाब झालेली आहे. कारण बोरी अरब ते लहान बोरी यामध्ये एक शाळा येते आणि त्या शाळेला जाण्याचा पण हा मुख्य रस्ता आहे आणि शाळेत जाण्याकरिता विद्यार्थ्यांना खूप जास्त त्रास सहन करावा लागत आहे. तुटलेल्या पुलावरून ते आपला जीव मुठीत घेऊन शाळेत जाण्याचा प्रयत्न करीत असतात. तरी आपल्याला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू पुलावरून विद्यार्थी कसे जातात आणि प्रवासी कसे जातात.
Yavatmal ते दारव्ह्याला जाणाऱ्या रस्त्यात बोरी अरब या गावात गेल्या 3-4 वर्षापासून रस्त्यावरील पुलाचे काम मंद गतीने सुरू असल्यामुळे गावकऱ्यांना व प्रवाशांना जीव मुठीत घेऊन जुन्या पुलावरून ये जा करावी लागत आहे. मात्र गेल्या 5 ते 6 दिवसांपासून सततच्या पावसामुळे जुन्या पुलावर पूर आल्यामुळे 6 दिवसांपासून वाहतूक बंद झाली आहे व बोरी अरब ते लहान बोरी गावात जाण्याकरिता व शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याकरिता अर्धवट झालेल्या मोठ्या पुलावरून लोखंडी शिडीच्या सहाय्याने चढून ये जा करावी लागत आहे. पहा सविस्तर बातमी.
नमस्कार, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आम्ही Yavatmal जिल्ह्यातील बोरी हे गाव आहे आणि तुम्ही पाहू शकता या गावाचा जो मुख्य रस्ता आहे Yavatmal टू दारव्हा जाणारा, तो रस्त्यामधील एका पुलाचे काम चालू असताना तिथं कुठलाही पर्यायी मार्ग न दिल्यामुळे गावकऱ्यांना व प्रवाशांना मोठ्या दिक्कतचा सामना करावा लागत आहे. तरी इथल्या ग्रामस्थांपासून आपण त्यांची काय समस्या आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपलं नाव?
मजीद शाह भुरू शाह.
यहाँ पे पुल का काम कितने साल से चालू है?
चौथा साल है सर ये.
14 साल.
हाँ.
और अभी यहाँ से आगे जाने के लिए कुछ पर्याय मार्ग का कुछ रास्ता तो यहाँ से आगे जो गाँव है वहाँ जाने के लिए अभी कितने किलोमीटर का अंतर काट के जाना पड़ता है?
नहीं, कुछ भी नहीं है. 12 किलोमीटर करके जाना पड़ता है सर. दारव्हा जाने का रहा तो 12 किलोमीटर जाना पड़ता है.
अच्छा, और वैसा यहाँ से डायरेक्ट कितने किलोमीटर है?
10 किलोमीटर ये सर, 22 किलोमीटर गिरता सर दारव्हा.
हाँ, अच्छा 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 अच्छा.
डायरेक्ट 10 किलोमीटर है और घूम के जाना रहा तो 22 किलोमीटर जाना पड़ता है.
और यहाँ आगे कोई स्कूल वगैरह है?
हाँ, यहाँ से बस ये 200 मीटर पर आगे टागोर स्कूल है.
तो ये रास्ता कितने दिन से बंद है अभी?
ये 6 दिन हो गए सर आज.
6 दिन से बंद है.
हाँ.
और स्कूल के बच्चों की फिर उनका जाना आना या कुछ?
ये पुल पर से पैदल.
अच्छा, ये जो बन रहा पुल आपण पाहू शकता, हा जो पुलाचं काम चालू आहे जे अजून पूर्ण झालेलं नाही आहे, त्या पुलावरून विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शाळेत जाण्याकरिता कसरत करत आहे.